आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नरेश म्हस्के यांचा ठाण्यात जोरदार प्रचार सुरू आहे. ठाणे शहरामध्ये प्रचार सुरू असतानाच काल ठाणे शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शाखेमध्ये श्री नरेश म्हस्के यांनी या ठिकाणी गेले आणि या ठिकाणच्या कार्यकर्त्यांची विचारपूस केली. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. नरेश म्हस्के यांनी असं अवचितपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शाखेमध्ये जाऊन कार्यकर्त्यांशी हितगुज केल्याने मोठ्या प्रमाणामध्ये तर्कवितर्कांना सुरुवात झाली होती.
खऱ्या अर्थाने हे Thane Lok Sabha हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे इथं प्रचंड मोठ्या संख्येने, मोठ्या प्रमाणावर या नव्या मुंबईतून देखील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्य मिळेल, लीड मिळेल. कारण शासनाच्या वतीने या नव्या मुंबईत देखील अनेक विकासाची कामं, अनेक आपल्या जे गरजेपोटी बांधलेली घरं, FSI, अशा अनेक आपण ज्या योजना आहेत नव्या मुंबईसाठी देखील शासनाच्या माध्यमातून केल्या. आणि एकंदरीत Thane Lok Sabha हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. 2 वर्षामध्ये केलेलं महायुतीचं काम आणि 10 वर्षात केलेलं मोदी साहेबांनी काम याचं नक्की या निवडणुकीमध्ये पोचपावती या Thane Lok Sabha मतदारसंघातले मतदार देतील.
प्रचार रॅली नव्हती तरीही विजयी रॅली होती. तुम्ही पाहिलंय की Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi, Manase, RPI, Jogendra Kawade गट या प्रत्येक जो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, हे बाहेर पडलेले आहेत आणि जनतेचा जो प्रतिसाद आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, गणेश नाईक साहेब या ठिकाणी होते, आमचे सर्व पदाधिकारी मंदाताई म्हात्रे होत्या, जो जनतेचा प्रतिसाद आहे तो आपण पाहिलेला आहे आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता नवी मुंबई सज्ज झालेली आहे.